दहावी गणित भाग एक याच्यामध्ये जे पहिलं प्रकरण आहे दोन चलातील रेषीय समीकरण, तर त्याचा संकीर्ण प्रश्नसंग्रह एक मधला प्रश्न क्रमांक एक आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक काय आहे? खालील प्रश्नासाठी दिलेल्या पर्यायापैकी अचूक पर्याय निवडा. हा, योग्य पर्याय आपल्याला निवडायचे. तर त्याची उत्तरं मी तुम्हाला सांगणारच आहे, त्याचबरोबर त्याचं स्पष्टीकरण सुद्धा देणार आहे. म्हणजे ते उत्तर बरोबर आहे की नाही हा ते तुम्हाला त्या स्टेप्सवरून लक्षात येईल. तर बघा, <clears throat> पहिला प्रश्न आहे चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीसचा जर आलेख काढायचा असेल तर एक्स बरोबर एक असताना वाय ची किंमत किती? तर इथे आलेख काढायचा नाहीये, फक्त या समीकरणात एक्स ची किंमत एक ठेवायची आणि वाय ची किंमत शोधायची. मग आता आपण सुरुवात करूया सोडवायला. चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीस, तर जी किंमत दिली आहे ती आपण ठेवूया. समजा एक्स बरोबर एक असा आहे तर चार एक्स, आता चार एक्स याचा अर्थ काय, चार गुणिले एक्स, तर एक्स ची किंमत किती, एक, हम्म अधिक पाच वाय बरोबर एकोणीस. मग आता चार गुणिले एक केले तर चार एक चार अधिक पाच वाय बरोबर एकोणीस. आता तुम्ही स्टेप्स एकाखाली एक अशाच लिहित चला. अधिक चार आहे ते इकडे येऊन काय होतील, वजा होतील, म्हणजे पाच वाय बरोबर एकोणीस वजा चार. आता पाच वाय बरोबर एकोणीस मधून चार गेले किती उरले, पंधरा. तर पाच वाय याचा अर्थ काय, पाच गुणिले वाय येते, तर ते काय होणार, गुणिलेचे भागिले, म्हणजे वाय बरोबर पंधरा भागिले पाच, म्हणजे पाच त्रिक पंधरा, म्हणजे वाय बरोबर किती येणार, तीन येणार. तर वाय बरोबर तीन हे अचूक उत्तर असणार आहे. त्यामुळे कुठला पर्याय बरोबर आहे, पर्याय बी तीन हे त्याचं अचूक उत्तर असेल. तर हे आपल्याला उत्तर तिथं मिळालं आहे. तुम्ही फक्त परीक्षेमध्ये योग्य पर्याय लिहिला तरी बरोबर असतो, पण आता सोडवताना सगळ्या स्टेप मात्र लिहा. आता पुढचा जो प्रश्न आहे तो आहे एक्स व वाय ही चले असलेल्या एक सामायिक समीकरणांसाठी जर डीएक्स बरोबर एकोणपन्नास, डीवाय बरोबर वजा त्रेसष्ट, डी बरोबर सात, तर एक्स बरोबर किती? तर बघा, ही क्रेमर्स पद्धत आहे, त्यामुळे क्रेमर पद्धतीने, क्रेमरच्या पद्धतीने काय येणार आहे बघा क्रेमर पद्धतीनुसार. तर आपल्याला काय शोधायचं आहे, एक्स किती येतोय तो शोधायचा. तर एक्सचं सूत्र काय आहे क्रेमर पद्धतीमध्ये, डीएक्स छेद डी. काय शोधायचं आहे, डीएक्स छेद डी. मग डीएक्स किती आहे, एकोणपन्नास, छेद डी किती, तर डी ची किंमत आहे सात. बघा डीएक्स आहे एकोणपन्नास, डी ची किंमत आहे सात. आता एकोणपन्नासला सातने भागायचं आहे, म्हणजे साती साती एकोणपन्नास, एकोणपन्नास भागिले सात, साती साती एकोणपन्नास. थोडक्यात एक्स ची किंमत किती आलेली आहे, सात. म्हणजे कुठला पर्याय बरोबर असणार आहे, पर्याय ए सात हे त्याचं अचूक उत्तर आहे. म्हणजे ए हा जो पहिला पर्याय आहे ते त्याचं अचूक उत्तर असणार आहे.
योग्य पर्यायामधला तिसरा प्रश्न, पाच तीन ऋण सात ऋण चार या निश्चयकाची किंमत किती ते शोधून काढायचं. अतिशय सोपा आहे. जो निश्चयक दिलाय तो आधी लिहून घेऊया. पाच तीन ऋण सात आणि ऋण चार. तर निश्चयक सोडवायचा असेल तर काय करावं लागेल? तिरकस गुणाकार, म्हणजे पाच गुणिले ऋण चार करा, मधी वजा, कारण दोन निश्चयक सोडवताना वजा बाकी, परत तीन गुणिले इकडची संख्या किती आहे? ऋण सात. आता पहिल्यांदा गुणाकार करूया. पाच गुणिले चार किती येणार? वीस. आता एक संख्या धन आहे, एक ऋण आहे. धन आणि ऋण यांचा गुणाकार ऋण येतो आणि दोन्ही ऋण ऋण असतील तर धन. तसं आता इथं बघा, हे ऋण आणि हे ऋण चिन्ह, ऋण ऋण काय होणार? वजा आणि वजा, वजा वजा अधिक होणार. आणि आता मग गुणाकार करा फक्त, तीन गुणिले सात, तीन सात ते एकवीस. तर याचं चिन्ह ऋण आहे, एकवीसचं चिन्ह धन आहे, अधिक आहे, याचं वजा, चिन्ह भिन्न असल्यास वजा बाकी, म्हणजे एकवीस मधून एक सॉरी वीस गेले, एक उरले आणि मोठ्या संख्येचं चिन्ह धन. आता धन एक असं लिहिलं काय किंवा नुसतं एक लिहिलं काय, दोन्हीचा अर्थ तोच, म्हणजेच काय आलं एक, हे त्याचा अचूक उत्तर आहे. म्हणजे हा जो दिलेला निश्चयक होता पाच तीन वजा सात चार, तर त्याचा अचूक उत्तर किती आलेला आहे? एक. त्यामुळे कुठला पर्याय बरोबर असणार आहे? पर्याय डी, एक हे त्याचं अचूक उत्तर असेल. आता प्रश्न क्रमांक चार बघूया आपण. प्रश्न क्रमांक चार मध्ये एक्स अधिक वाय, बघा पहिलं समीकरण दिलेलं आहे एक्स अधिक वाय बरोबर तीन आणि दुसरं समीकरण आहे तीन एक्स वजा दोन वाय. आता ह्याच्यात काय करायचं, हे वजा चार ह्या शून्यकडे जाऊन काय होतील? अधिक चार, म्हणजे काय होतील? शून्य अधिक चार म्हणजे किती येणार? चार. तर अशा पद्धतीनं ही समीकरणं लिहायची आणि आता ह्यातला आपल्याला डी शोधायचं आहे. कशाची किंमत काढायची आहे? डी ची किंमत. मग डी ची किंमत काढत असताना आपण ट्रिक वापरूया. बारा बत्तीस तेरा मध्ये डी ची ट्रिक आहे बारा. आपण क्रेमर्स पद्धत बघतो, तर क्रेमर्स पद्धत जर तुम्हाला शिकायची असेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही क्रेमर्स पद्धत सुद्धा शिकू शकता. तर त्याच्यामध्ये डी ची ट्रिक आपण वापरलेली होती बारा. तर बारा जो आहे तर तो इथे बघा, इथे किती एक, एकच्या खालील संख्या बघा, एकच्या खालील संख्या एक्सला लागून काही नाही आहे म्हणजे एक घ्यायचा आणि खाली तीन म्हणजे एक आणि तीन आणि बारा मधला हा दोन, इथे काही नाही म्हणजे एक आणि इथे ऋण दोन, म्हणजे किती आले बघा एक आणि ऋण दोन. तर यांचा आता निश्चयकाची किंमत शोधूया आपण. तर तिरकस गुणाकार एक गुणिले ऋण दोन वजा तीन गुणिले एक किंवा एक गुणिले तीन, तीन गुणिले एक किंवा एक गुणिले तीन कसं येईल. आता दोन गुणिले एक म्हणजे दोन येणार, बरोबर, पुढच्या ह्याच्यात दोन गुणिले एक दोन येणार आणि ऋण आणि धन यांचा गुणाकार काय येणार? ऋण येणार आणि तीन एक तीन, ऋण आणि धन यांचा गुणाकार ऋण. आता याच्यामध्ये जर बघितलं आपण थोडक्यात, मी डी बरोबर इथे लिहितो आता, तुम्ही लास्टची स्टेप अशा किंवा हे आधी उत्तर बघूया. चिन्ह समान असेल तर बेरीज करायची, म्हणजे याचंही चिन्ह ऋण आहे, याचंही चिन्ह ऋण आहे. तीन आणि दोन किती येणार? पाच. आणि दोघांचं समान चिन्ह काय आहे? ऋण आहे, त्यामुळे ऋण पाच. तर डी बरोबर किती आला? ऋण पाच. म्हणजे पर्याय सी त्याच्यामध्ये बरोबर असेल. किती येणार आहे? सी बरोबर ऋण पाच. ओके, तर हे त्याचं सी, पर्याय सी ऋण पाच हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. आता शेवटचा पाचवा जो महत्वाचा आहे, थोडा वेगळा, तो प्रश्न बघूया. ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी आणि एम एक्स अधिक एन वाय बरोबर डी या एक सामायिक समीकरणांमध्ये जर ए एन बरोबर नाही आहे, म्हणजे किंमत बरोबर नाही बी एम, ए एन आणि बी एम ह्या किमती वेगवेगळ्या आहेत, तर समीकरणांना किती उकली असतील? तर आता याच्यामध्ये बघा, ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी हे पहिलं समीकरण आणि दुसरं याचं स्पष्टीकरण देतोय, उत्तरही तुम्हाला सांगेन मी, एम एक्स अधिक एन वाय बरोबर डी ही दोन समीकरणं लिहून घेतलीत. आता ह्या समीकरणांच्या बाबतीत आपण काय करूया, डी शोधूया किती येतो. तर डी कसा शोधायचा? एक दोन तीन. तर डी साठी नियम कुठला? बारा. बारा म्हणजे एकच्या खाली कुठल्या कुठल्या संख्या आहेत किंवा काय आहे अंक, ए आणि एम, आणि दोनच्या खाली कुठला आहे, बी आणि एन. तर हे आपण जर सोडवायला घेतलं तर याच्यामध्ये, सॉरी इथे खाली लिहितो मी, म्हणजे ए गुणिले एन असं येईल, मधी वजा, आणि त्यानंतर बी गुणिले एम, म्हणजे थोडक्यात डी बरोबर काय येईल बघा, ए गुणिले एन, ए गुणिले एन म्हणजे ए एन आणि बी गुणिले एम बी एम, बरोबर. आता बघा डी असं आपल्याला दिलेलं आहे की ए एन बरोबर नाही आहे, पुन्हा इतका नाही आहे, बी एम इतका नाही आहे, दोघंही बरोबर नाही आहेत, समान नाही आहेत, तर यांची वजाबाकी कधीही शून्य येणार नाही, म्हणजे डी शून्य येणार नाही. त्याला हे कारण द्यायचं, कारण ए एन बरोबर बी एन नाही आहे. समजा हे बरोबर असते, दोघं समान असते, तर समजा पाच असते दोघं, पाच वजा पाच किती आले असते, शून्य. पण हे दोघेही समान नाही आहेत, हे प्रश्नामध्ये दिलेलं आहे, त्यामुळे ह्या दोघांची वजाबाकी कधीही शून्य येणार नाही, म्हणजे डी कधीही ह्या बाबतीत, ह्या समीकरणाच्या बाबतीत शून्य येणार नाही. आणि असं जर असेल, डी शून्य नसेल, तर या समीकरणांना याचा योग्य पर्याय येतोय उत्तर पहिलं, एकच उकल असेल. जर डी बरोबर शून्य नाही असं जर असेल तर त्या समीकरणासाठी किती उकल असेल, एक असेल. आणि डी बरोबर शून्य असेल तर अनंत उकली, हे लक्षात ठेवा. त्यामुळे डी बरोबर शून्य नाही असं उत्तर आल्यामुळे याचं योग्य उत्तर काय येणार आहे, एकच उकल असेल. हा पर्याय लक्षात ठेवा.